नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
एकरपर्यंत अतिक्रमण करतो. का डोळे लावताय इथं प्रशासन आणि हे अधिकारी, हे कलेक्टर, तहसीलदार? का आजपर्यंत तीन वर्षापासून कुठं मर्यादाही लागल्या नाही? मग माझं एकच म्हणणं आहे की बघा, एक तर आता हे लिगली आहे, हे दोन गुंठ्यावरती हे मंदिराचं निर्माण चालू आहे, बरोबर आहे. जर मला एक म्हणायचं, माझं अवांतर याच्याशिवाय दुसरं अतिक्रमण नाहीये, हा, तर तुम्ही ह्या लोकांना मर्यादा लावा. जी तीन एक ह्या लोकांनी जे पंधरा वीस एकर आवरलेले, ठीक आहे, मला काही म्हणायचं नाही, आवरू द्या, परंतु त्या तीन एकरामध्ये जे हे लोकांचं येत आहे यांना कुठंतरी ते मर्यादा लावा, त्यांच्यापर्यंत ते त्यांच्या अंगणात टाकावं. नसत टाकत तर सर्वच्या सर्व अतिक्रमण माझ्यासहित जेही माझं काही आणली गेलं असेल, पहिलं माझ्या याला जेसीबी लावा आणि सर्वच्या सर्व अतिक्रमण निष्कासित करण्यात यावं, अशी माझी ही मागणी आहे. आणि ती होत नाहीये. तीन वर्षापासून मी प्रशासनाकडे चक्रा घालतोय, कलेक्टरच्या दारी मी वारी करतोय, पंढरीला कमी गेलो, पण यांच्याकडे एवढ्या चक्रा मारल्या, परंतु आजपर्यंत हे नाही झालं. जर आमच्यासारख्या महात्म्याला ही वेळ येत असेल तर साधारणतः काय होणार? अशाने तर उद्या सगळं दुष्काळीत होणार, विनाश व्हायला सुरुवात होतील, अनेक भांडणं होऊन एकमेकांचे तंगडे तुटतील, कोणाचे डोकं फुटतील. वेळे जरा प्रशासन जागा होत नसेल तर काय करणार? पोलीस प्रशासन तटस्थ आहे रात्रंदिवस, सगळं कार्य त्यांच्यावर सोपवलं जातं, आणि हे काय करतात? यांच्यामुळं आज उद्या मग पोलीस नंतर येतील. पोलिसांना काय अधिकार आहे? जेव्हा भांडणं बिंडणं झाले, टकले बिकले फोडले, तेव्हा तिथं जायचं आणि हजर व्हायचं. मग तोपर्यंत नाही का? जोपर्यंत मृत्यू किंवा कोणाचा प्राण जात नाही तोपर्यंत प्रशासन किंवा हे कलेक्टर किंवा तहसीलदार हे काय हे घेत नाही. आम्ही आम्ही चौदा तारखेला यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं, S D O madam Sarika Bhagat आणि प्रभारी तो तहसीलदार अविनाश पाटील, पंधरा दिवस उलटून गेले, नाही केलं. म्हणून आज साहेब आम्हाला या आज आम्ही जी समाधीचा बेक आखला होता आम्ही समाधीत आज घेत नाहीये, कारण की ती नियमाच्या विरोधात आणि नियमाच्या विरोधात आम्ही कुठलंही कार्य करत नाही. जर करायचं असतं तर आजपर्यंत अख्खे नागा किंवा अख्खे साधू येऊन सगळे हे झालं असतं इथं विनाश, परंतु ते केलं नाही नियमानुसारच. म्हणून आम्ही आज आमचं आमरण उपोषण असायचं, आमच्या तप अनुष्ठान आम्ही जारी ठेवतो. वेळेत जर ह्या लोकांनी यांना मर्यादा नाही लावल्या किंवा अतिक्रमण जर निष्कासित नाही केलं तर आम्ही आमचं तोपर्यंत आम्ही आमच्या ह्याच्यात राहू. मग जर संजीवन समाधी लागली तर जिम्मेदार कलेक्टर आणि हे लोक राहतील. प्रत्येक गोष्टीला मर्यादा असणं महत्वाचं आहे. वस्तू असो, स्थिती असो, मर्यादा अत्यंत आवश्यक आहे. मर्यादा संपली, लवकरात लवकर यांनी ह्या लोकांना मर्यादा लावा. यांचं जे काय आहे ते दाखवा की ती यांची जमीन नसून ती शासनाची आहे आणि यांच्या अंगणात यांचं हे आणि ह्या सनातनला, ह्या यज्ञभूमीला यांनी ठेच पोहोचू नये. जे काही इकडे जे अतिक्रमण झालेलं असेल ते त्वरित हटवावं. जर हे हटवत नसेल तर सगळ्याच्या सगळं अतिक्रमण हे त्वरित हटवल्यात जावं. जर माझं एक गुंठा असेल किंवा दोन गुंठ काय जे दिसत असेल, पहिलं अतिक्रमण माझं हटवावं पहिलं. तर मर्यादा लागत असेल, कारण की हे लोक स्वतःची जमीन समजून बसले, दादागिरी करताय हे लोक.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.